नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर तुम्ही पाहिलं असेल आज आपण बनवतोय मस्त अशी केळीची भजी. तर पावसाळा चालू आहे, पावसाचे दिवस आणि भजी हे क एक रिअल कॉम्बिनेशन आहे जे प्रत्येकांना आवडतं. प्रत्येकांच्या घरी पावसामध्ये भजी बनवली जातात. तर आज आपण अशा प्रकारे मस्त अशी टम फुगलेली केळीची भजी बनवतोय. त्यासोबत इथे मी एक लाल चटणी सर्व केलेली आहे आणि एक पुदिन्याची चटणी. तर लाल चटणी जी आहे ती साऊथमध्ये जशी मिळते केळीच्या भजीबरोबर तशीच मी इथे बनवलेली आहे. त्याची recipe टाकलेली नाही, पण अगदी नॉर्मल चटणी आहे, बेडगी मिरचीपासून बनवली जाते. तर इथे मी अशा प्रकारे केळी घेतलेली आहेत. ही कच्ची केळी घ्यायची आहेत आणि ही भजीची किंवा भाजीसाठी वापरली जाणारी केळी आहे. तुम्ही पाहू शकता थोडीशी जाडसर अशी असतात, तर याची भजीही छान होते आणि भाजीही फार छान होते. तर याची आपल्याला साल जी आहे ती सर्व व्यवस्थित काढून घ्यायची आहे, कारण बऱ्यापैकी या केळीला चीक असतो, त्यामुळे साल व्यवस्थित काढून घ्यायचं. सालीला फारच चीक असतो, तर साल व्यवस्थित काढून याच्या आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपण स्लायसेस करू शकतो भजीसाठी. तर मी लांबटच भजी शक्यतो साऊथमध्ये खाल्लेली आहेत केळीची, त्यामुळे मी इथे लांबटच भजी बनवणार आहे. इथे मी एका भांड्यामध्ये साध्या पाण्यात थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण जी केळी कापू ती त्याच्यामध्ये आपल्याला घालून ठेवायची आहेत. त्यामुळे काय होईल की जो चीक आहे तो सर्व अगदी चीक निघून जाईल आणि जोपर्यंत आपण भजी फ्राय नाही करत तोपर्यंत आपण ह्याच्या पाण्यामध्ये स्लाइस आहेत केळीचे ते टाकून ठेवायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व केळीची मी इथे साली काढून असे मस्त असे स्लाइस बनवून घेत आहे. त्यानंतर आपण भजी फ्राय करायचे आहेत. इथे माझी सर्व स्लायसेस बनवून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मिठामध्ये छान असं डीप करून ठेवून द्यायचे आहे. इथे एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये मी इथे एक कप बेसन घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा कपाचं मेजरमेंट मी इथे दोन घेतलेत. एक कप बेसन, एक चमचा आपण इथे तांदळाचं पीठ वापरतोय, थोडीशी हळद, थोडंसं हिंग आणि थोडासा इथे आपण ओवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ आणि मी इथे थोडीशी कसुरी मेथी यूज करत आहे. तुम्ही कोथिंबीर घातली तरीही चालेल. तर या भजीमध्ये आपण सोड्याचा अजिबात वापर न करता एक ट्रिक वापरून मस्त कुरकुरीत आणि मस्त टम्म फुगलेली भजी बनवणार आहोत. तर इथे एक कपच्या हिशोबाने मी पाणीसुद्धा एक कप घेतलेलं आहे, म्हणजे बेसन एक कप आहे तर त्यासाठी पाणी एक कप घेतलेलं आहे. तर मेजरमेंटने जर आपण हे भजीचं बॅटर बनवलं तर बॅटर अगदी परफेक्ट होतं आणि भजीला कोटिंगसुद्धा छान येतं. तर अशा प्रकारे सर्व बॅटर जे आहे ते मस्त फेटून फेटून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी चमच्यातून अगदी व्यवस्थित असं अशा प्रकारे इझिली पडलं पाहिजे असं आपलं बॅटर भजीचं बनवून घ्यायचं आहे. ते तुम्ही पाहू शकता परफेक्ट असं कुठेही गुठळी न बनता छान असं आपलं बॅटर इथे बनवून झालेलं आहे. तर असंच बॅटर हवं आहे. तर एका साईडला मी कढईत छान कडकडीत तेल गरम केलेलं आहे आणि त्या कडकडीत तेलातलं आपल्याला एक चमचा भरून, म्हणजे एक छोटी पळी आहे तेवढं तेल आपल्याला या बॅटरमध्ये घालून परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. कारण याच्यामुळे तेलामुळे काय होणार आहे की भजी जी आहे ते अगदी छान कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात आणि खायलाही फार टेस्टी लागतात. तर इथे आपलं बॅटर पूर्णपणे रेडी झालेलं आहे. आता आपण भजी बनवायला घेऊया. अशा प्रकारे या बेसनमध्ये ही भजी जी आहेत आपण जी स्लाइस बनवली केळीचे ते डीप करून घ्यायचे आहे. कडकडीत गरम झालेल्या तेलामध्ये ही भजी सोडायची आहेत. तर अगदी एखाद मिनिटसाठी एक साईडला आणि दुसऱ्या साईडला असं करून दोन तीन वेळा उलटून पालटून भजी छान क्रिस्पी होईपर्यंत आपण ही तळून घ्यायची आहेत. तर साऊथला जी भजी मिळतात ती क्रिस्पी नसतात, कारण थोडेसे जाडे स्लायसेस कट केलेले असतात. तर इथे मी केळीची थोडी पातळ स्लाइस कट केली आहे, त्यामुळे भजी मस्त कुरकुरीत अशी बनते. आणि इथे आपण सोडा वगैरे अजिबात वापरलेला नाही. तुम्ही पाहू शकता छान अशी भजी आपली इथे बनवून तयार झालेली आहेत. तर तुम्ही ही पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा नॉर्मली तुम्हाला कशाबरोबर खायची आहे त्या चटणीसोबत तुम्ही भजी सर्व करू शकता. आपण साऊथमध्ये बेडगी मिरचीपासून बनवलेली चटणी सर्व केली जाते. इथे मी ती चटणी बनवलेली आहे पण त्याचा व्हिडिओ नाही टाकला. तर ही चटणी जी आहे ती बेडगी मिरची छान भिजवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं लसूण, थोडं चिंच आणि थोडंसं गूळ घालून छान बारीक वाटून घ्यायचं आहे आणि जेवढी आपल्याला हवी तेवढी ही पातळ करून ही चटणी केळीबरोबर खायची आहे, फार सुंदर लागते. तर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.